आणि रेड कास्टूममध्ये लढायला सज्ज झालेला शशिकांत चंद्रकांत बोंगाडे ब्याऐंशी किलोला मातीतला महाराष्ट्राला सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. उदयराज पाटील अर्जुनवाडा ब्लू कास्टूममध्ये लढणारा महाराष्ट्र केसरी गटाला प्रतिनिधित्व कोल्हापूर जिल्ह्याचं केलेला तो पैलवान आहे. सरपंच म्हणून वसंत पाटील नंदवाळकर, विभागीय कार्यालयीन अधिकारी, आखाडा प्रमुख म्हणून एल I S कुस्ती कोच संदीप पाटील आमशीकर, वेळा अधिकारी म्हणून तानाजी बनगर, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सदस्य, साईड पंच म्हणून मुकुंद वाडकर, पुसामक पुसाते तक्रार आलेली आहे ती.
स्कोर आहे
रेड झिरो ब्लू एक.
जरा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा दोन्ही पैलवानांचा. एक बुरुजबंद आहे, दुसरा आखीव आणि रेखीव तब्येतीचा आहे. लढणाऱ्यांची ऐट, जिद्द, धमक, दिल, धाडस सगळं आखाड्यावरती ओतंबून व्हायला लागलेलं आहे. विसलकडे लक्ष द्या,
थांबा, अंतिम लढत आहे आणि सगळ्या क्रीडा नगरीला चैतन्य आलेलं आहे. माननीय चेअरमन,
टाळ्या टाळ्या फक्त वाजवा.
थांबा, शांतता शांतता. काय चाललंय ते कळू द्या. दंगा केला की काहीच कळणार नाही. झुंज प्रेक्षणीय आहे, तुल्यबळ आहे आणि कस दोन्हींचा आहे.
रेड ताकीद दिलेलं आहे, लढायला पाहिजे.
दोघांना सुद्धा वॉर्निंग दिलेलं आहे, दोन्ही पैलवानांना वॉर्निंग दिलेलं आहे.
दोघां
बाहेरनं आरडाओरडा करू नका, कृपा करून जरा शांतता राखा.
स्कोर पाहिजे, गुण पाहिजे. ब्लू पॅसिव्हिटी आहे इथं, पंचांचं जोखमीचं काम असतं, म्हणून दंगा करू नका, शांतता ठेवा. सगळं समीकरण साधावं लागतंय एकत्रितपणानं. बोटा अडकवू नका, वॉर्निंग ताकीद दिलेले. ताकदीची बाजी मारणार का बुद्धीचं कसब साधणार, म्हणून चैतन्य आलेलं आहे आता. हे कसब आहे.
जरा बाहेरनं कोणी बोलू नका. आपण सर्वांनी मिळून बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की. ज्यांनी ज्यांनी जय जयकार केला त्यांना दोन वर्षांना मिळाले बरं का. कारण जिथं जिथं मैदान असतं, जिथं जिथं कुस्ती असते तिथं हनुमंत उपस्थित असतो.
आणि
औ
आउट झोनच्या ब्ल्यू रेड गुणाची नोंद आहे.
तुफानी तुफानी कुस्ती आहे.
काही घडू शकतं, वेळ आली की काय पालटू शकतो, निर्णय पालटू शकतो. शांतता ठेवा.
शांतता ठेवा.
प्रेक्षकांना विनंती आहे, संयम ठेवा. अतिशय ओपन गटातले आणि अतिशय प्रेक्षणीय लढत चालू आहे. पहिली फेरी समाप्त. गुणाची नोंद आहे रेड दोन ब्ल्यू एक. पैलवानांच्यासाठी सूचना आहे आणि मार्गदर्शक कोचेसना सूचना आहे, कुस्तीला टाळाटाळ करणार, मागं सरकणार, त्याला डायरेक्ट क्वेश्चन दिला जाणार, पॅश्युटी दिली जाणार. नोंद घ्या, सजा कुस्तीच करावी लागणार.
दोन एक पुढच्या फेरीला प्रारंभ झालेला आहे. इथं आता चतुर चाणाक्ष पणाचं तंत्र चालू झालेलं आहे. हप्ते रेड ताबा घेण्याचा प्रयत्न. ओपन आतला पाय निघणं महत्वाचं होतं. बोटा धरू नका, बोट देऊ नका, माग सरकू नका, कुस्तीच करा. तीन मिनिटात कसब साधायचं आहे. बिद्रीचा ओपन गटातला मानधनधारक व्हायचा आहे. घाम थेंबा थेंबानं गळायला लागलाय. उत्सुकता क्षणाक्षणाला वाढायला लागली. आउट ब्लू झोनच्या बाहेर रेड गुणाची नोंद आहे. गुणाची नोंद आहे. रेड तीन ब्लू एक. पट्टाला लागला होता पण हल्ला थोपवला. ओपन अप पाच एक गुणाची नोंद झालेली आहे. आणि शेवटपर्यंत प्रेक्षणीय अशी लढत चालू आहे. झोन पहिल्यांदा रेड बाहेर गेलेला आहे. चला पाठीमागे या. डोळ्याचं पारणे फिटलं, स्पर्धेचं चीज झालं. अशा प्रेक्षणीय झुंजी आज रंगल्या. गुणाची नोंद आहे रेड पाच ब्ल्यू दोन, सहा दोन गुणाची नोंद झालेली आहे. थांबा थांबा. मजबूत पंचांचंही काम आहे, अभिनंदन आहे. कसली कसूर नाही आहे.
कस निघायला लागलाय कस, तीन तीन मिनिटाच्या दोन राऊंड मध्ये लढत कसदार आहे. प्रेक्षक सुद्धा कसानच कुस्ती बघायला लागलाय आणि स्पर्धेला रंग चांगला भरलाच. अवघे तीस सेकंद, पण शेवटपर्यंत काही होऊ शकतं.
ओपन गटातले ऋषिकेश पाटील बानगे तृतीय क्रमांक यांनी स्टेजवर यायचं आहे.
हा
हा घेऊन या. ऋषिकेश पाटील.
ऋषिकेश आणि कुस्ती संपलेली आहे. प्रथम क्रमांकाचा मानकरी शशिकांत चंद्रकांत बोंगार्डे.